महात्मा फुले मंडई. ब्रिटिश काळात मुंबईचा गव्हर्नर लॉर्ड रे याच्या नावावरून पुण्यातील सर्वात मोठी भाजीपाल्याची मंडई रे मार्केट म्हणून ओळखली जात असे. याचेच नामांतरण नंतर महात्मा फुले मंडई म्हणून करण्यात आले. मंडईचे बांधकाम अठराशे ब्याऐंशी साली सुरू झाले व चार वर्षात पूर्ण झाले. हे संपूर्ण बांधकाम गोथिक शैलीचे असून वॉल्टर ड्युकॅट व वासुदेव कानिटकर यांनी नरसो रामचंद्र गोडबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केले. षटकोनी मनोरा ही या वास्तूची खासियत आहे. मंडई म्हणजे पुण्याचं काळीज. देशाची सांस्कृतिक राजधानी जर पुणे असेल तर पुण्याच्या सांस्कृतिक तोऱ्याचा बालेकिल्ला म्हणजे मंडई आणि परिसर. ही वास्तू पुण्यातील शुक्रवार पेठेत स्थित असून पुणे शहराचा मध्यबिंदू म्हणून ओळखली जाते.